बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात मागील अनेक दिवसांपासून परिसरातील शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. सर्वात अगोदर जगनू डॉन यांनी शेतकऱ्यांची कोट्यावधींची फसवणूक केली होती. त्यानंतर आता आरंभ ट्रेडिंग कंपनीच्या मालकाने अर्थात पप्पू डॉन यांनी सुद्धा शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. पप्पू डॉन यांनी शेतकऱ्याच्या शेतमाल करारावर घेतल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांनी ॲडव्हान्स चेक आणि नोटरी करून दिल्या होत्या. दिलेल्या तारखेवर शेतकरी गोजरी हॉस्पिटल मलकापूर या ठिकाणी आले असता आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक या ठिकाणी दिसून आले नाही किंवा कोणी जबाबदार व्यक्ती सुद्धा आढळले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष पप्पू डॉनकडे वळला. पप्पू डॉनच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली. त्यावेळी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी यांनी परिस्थिती सांभाळून शेतमाल विक्रेता यांना कायदा हातात न घेता संबंधित फसवणूक करणाऱ्यांच्या विरोधात तक्रार करण्याचे आवाहन केले. आरंभ ट्रेडिंगच्या मालकाने दिलेले चेक बँकेत लावा, चेक वटवल्या गेले नाही तर कायद्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल होतोच. त्यावेळी शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाच्या नियमाने चालण्याचा निश्चय करून संबंधित शेतकरी आता कोर्टाद्वारे न्याय मागणार असल्याचे समजते. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
तुमचं नाव काय आहे?
विक्रम कंडेलकर.
कुठले राहणार आहे?
काठीचे.
कोणता माल विकला तुम्ही?
मका विकला, मका.
कोणाला विकला?
या प्रफुल्ल पाटलाले.
बरं, किती रुपयाचा मका विकला?
हा मका विकला 79,000चा.
79,000चा. तुमच्या एकट्याचा होता का तो?
हा, मा एकट्याचा होता.
तुमच्या गावातल्या काही लोकांनी वगैरे यांना माल दिलेला आहे का?
हा, कापूस दिलेला आहे.
कापूस दिलेला आहे. त्यांचे पैसे भेटले का?
नाही, कोणाचेच नाही.
बरं, तुम्हाला आता तुम्ही जो माल विकला त्याच्याबद्दल तुम्हाला काही पैसे वगैरे दिलेले आहे का?
हा. एक रुपया बी दिला नाही.
किती दिवसाचा धारा मागितला होता त्यांनी?
एका महिन्याचा फक्त, म्हणजे 30 एप्रिलला दिला आणि 30 मेचा करार होता.
बरं.
आणि डॉक्टरला काही त्या या मक्यात घाटा आला नाही, त्याला नफा झाला. माय पैसे त्याला लगदी भेटले.
हां.
माया मक्याचे पैसे त्याला लगदी भेटले.
मग तुम्हाला का दिलं नाही?
मला त्यानं काही दिलं नाही ना, म्हणे एका महिन्यात देतो.
मग त्याच्याबद्दल तुम्हाला काही दिलं का त्याने एका महिन्याचा तुम्ही माल विकलेला त्याच्याबद्दल?
हा, माझा पावती आहे, चेक आहे ना.
बरं बरं, आता पुढची भूमिका काय राहील तुमचे पैसे नाही भेटले तर?
अरे पैसे बा, मग आता काय करा आम्ही, आम्हाला तर काही मुलं बाळं आहे की नाही?
नाही, पुढची भूमिका काय राहील तुमची पैसे नाही भेटले तर?
अरे पुढची भूमिका का पाहू बा, आता काही भांडून काही होईन तर.
बरं, पोलीस
नाव बोला, सांगा.
तुमचं नाव सांगा अगोदर.
सुरेश श्रीराम तुरक.
कुठले राहणार आहे?
हरसोळा.
हां, कशाबद्दल आले तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये?
आम्ही आमच्या कापसाबद्दल आलेलो आहे. प्रफुल्ल पाटलाला दिलेला.
कितीचा माल दिला तुम्ही?
दिला आहे 2,66,000चा.
कापूस? तुमच्या एकट्याचा होता का?
हो.
बरं, तर त्याचा काही चेक वगैरे दिला का तुम्हाला?
चेक दिलेला आहे.
केवढ्याचा चेक दिला आहे?
चेक दिलेला आहे 2,66,000चा.
66,000 रुपये, 2,66,000.
हां.
बरं, मग केव्हा देणार होते ते?
तीन वेळेस गेलो आम्ही तारखा झाल्यावर.
अच्छा.
आज देऊ, 4 तारीखला देऊ, 4 तारीखला गेल्यावर म्हणे 8 तारीखला देऊ, 9 तारीखला देऊ.
हां.
9 तारीखला गेल्यावर 8 तारीखला गायब.
मग
आता डॉक्टर त्याचा वडील म्हणून राहिले की 10-10, 20-20, 25-25 हजार रुपये लोकायला देता म्हणतात. ज्याचे 10-10, 20-20 लाख रुपये आहे ते 4 अन 50 अन 60 हजार रुपये घेऊन काय करतील हे?
नाही, तुमचं डॉक्टर साहेबांशी बोलणं झालं का?
हा, बोलणं झालेलं होता न 4 तारीखले.
4 तारीखले.
हां.
सध्या भेटले का तुम्ही?
नाही.
आता सध्या कुठे आहे ते?
सध्या डॉक्टर तर फरार आहे.
डॉक्टर फरार आहे.
हा.
बरं, मग आता तुम्हाला पैसे कोण देणार?
सगळे सिम बंद आहे. आता कोण देणार? आता त्याचा वाली कोण आहे? आमचा वाली कोण आहे?
संजय दिनकर लांडे, डिगी. मी चौथ्या महिन्यात कापूस विकलेला आहे 18 तारखेला.
हां.
मला एक रुपया पण कापसाचा मिळालेला नाही. प्रफुल्ल पाटील डॉक्टर साहेब मलकापूर यांना दिलेला आहे.
किती रुपयाचा माल विकला?
5,14,000 रुपयाचा माल विकलेला आहे.
तुम्हाला काही चेक वगैरे दिला का?
चेक आहे माझ्याकडे.
तो दाखवा, कुठे आहे चेक? हा चेक दिला आहे का तुम्हाला? बरं, किती दिवसाचा वायदा झाला होता तुमच्या पैशाचा?
2 महिन्याचा.
मग अजूनपर्यंत तुम्हाला उत्तर कोणी काही दिलं का?
नाही, काही दिले नाही उत्तर.
मग डॉक्टर साहेबांची भेट झाली का?
डॉक्टर साहेब भेट झाली एक वेळेस, नंतर भेटलेच नाही डॉक्टर साहेब.
त्यांनी तुम्हाला चेक दिला, हा बँकेमध्ये कोणत्या तारखेला लागायला सांगलं होतं?
18 तारखेला, 18/6ला.
18/6ला. बरं, मग आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका आता याची मुदत सरायच्या आत बँकेला बाउन्स करावं लागेल ना याला.
बरं, याला बाउन्स करावं लागेल. त्या अगोदर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार वगैरे काही देणार आहात का?
तक्रार काही देणार नाही. पहिले चेक जमा केल्यानंतर तक्रार देऊ.
जमा केल्यानंतर तक्रार देसाल.
हा, बाउन्स झाल्यानंतर बँकेत ज्यावेळेस बाउन्स होईल त्यावेळेस नंतर तक्रार देऊ पोलीस स्टेशनला.
हां. ओके.